नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सरकारनं pik vima योजनेच्या नियमात मोठे बदल केले. यापुढे एक रुपयात pik vima yojana बंद करण्यात आली आहे, तर शेतकऱ्यांना विमा हप्ता भरावा लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे pik vima भरपाई देण्याचे चार ट्रिगर सरकारनं यंदाच्या हंगामापासून काढून टाकले. केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारितच भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामुळं विम्याचा हप्ता देखील कमी झाला, पण याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना झाला नाही तर सरकारला झाला, कारण सरकारचे जवळपास साडेतीन ते चार हजार कोटी रुपये यामुळे वाचणार आहे. आता या बदलाचा सरकारला फायदा होत असला तरी आपल्या शेतकऱ्यांना मात्र दुहेरी फटका बसतोय. शेतकऱ्यांना विमा हप्ता तर भरावाच लागणार, मात्र विम्याची भरपाई कमी मिळणार आहे. हंगामात एकदाच आणि एकाच ट्रिगरमधून शेतकऱ्यांना यापुढे भरपाई मिळणार आहे. मग नेमकं सरकारनं काय बदल केले आणि याचा कसा परिणाम होणार आहे याचाच आढावा आता आपण व्हिडिओतून घेणार आहोत. सरकारनं काल एक जी आर काढला, तो होता pik vima योजनेसंदर्भात. सरकारनं सुधारित pik vima yojana राबवण्याचं दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामांमध्ये जाहीर केलंय. यामध्ये महत्त्वाचा बदल म्हणजे एकतर एक रुपयात pik vima yojana बंद करण्यात आली आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना आता खरीप हंगामातील पिकांसाठी दोन टक्के आणि rabbi hangamatil पिकांसाठी दीड टक्का विमा हप्ता भरावा लागणार आहे. तर कापूस आणि कांदा या नगदी पिकांसाठी पाच टक्के विमा हप्ता भरावा लागणार आहे. शेतकरी जो विमा हप्ता देतील तो एकूण विमा संरक्षित रकमेच्या तुलनेत असणार आहे. म्हणजे जर पन्नास हजार रुपये विमा संरक्षित रक्कम असेल त्याच्या दोन टक्के म्हणजेच एक हजार रुपये विमा हप्ता शेतकऱ्यांना भरावा लागणार. आता याचा फायदा सरकारला कसा होणार आहे, तर सरकारनं जे काही चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर घेतले होते ते काढून टाकले. आपल्या सगळ्यांना आठवत असेल की सरकारनं दोन हजार तेवीस मध्ये खरीपाच्या हंगामामध्ये एक जी आर काढला होता. त्या जी आर मध्ये सरकारनं असं स्पष्ट केलं होतं की केंद्र सरकारनं pik vima योजनेमध्ये जो काही नुकसान भरपाईचा एक ट्रिगर दिला होता, पीक कापणी पुरवठा आधारित भरपाई, त्या व्यतिरिक्त चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर घेतले होते. हे कव्हर कोणते होते की नैसर्गिक संकटामुळे पेरणीच न होणं, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई, हे चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर राज्य सरकारनं खरीप दोन हजार तेवीस पासून लागू केले होते. आता हे ॲड ऑन कव्हर घेतल्यामुळे साहजिकच विम्याचा हप्ता देखील वाढला होता आणि आता सरकारनं हे चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर काढून टाकले. म्हणजेच आता kharip hangam दोन हजार पंचवीस आणि rabbi hangam दोन हजार पंचवीस सव्वीस या दोन हंगामांमध्ये शेतकऱ्यांना केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई या ट्रिगरमधूनच भरपाई मिळणार आहे. त्यामुळे झालं असं की पीक विम्याचा हप्ता देखील कमी झाला आहे. हा हप्ता एवढा कमी झाला आहे की बहुतांशी जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा हप्ता जेवढा शेतकऱ्यांच्या वाट्याला येतो त्यापेक्षा देखील कमी झालेला आहे. जसं आधी सांगितलं की शेतकऱ्यांना खरीप हंगामातील पिकांसाठी एकूण संरक्षित रकमेच्या दोन टक्के विमा हप्ता द्यावा लागेल. आता आपण एका उदाहरणातून हे समजून घेऊयात की समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये जर सोयाबीनची पीक विमा संरक्षित रक्कम पन्नास हजार रुपये असेल तर शेतकरी पीक विम्याचा अर्ज भरते वेळीच दोन टक्के म्हणजे एक हजार रुपये हप्ता भरणार आहे. परंतु आता जवळपास सतरा जिल्ह्यांमध्ये सोयाबीनचा विमा हप्ता हा शेतकऱ्यांच्या दोन टक्क्यांपेक्षा देखील कमी आहे. काही जिल्ह्यांमध्ये अगदी झिरो पूर्णांक पन्नास टक्क्यांपासून ते परभणी आणि बीड सारख्या जिल्ह्यांमध्ये पंचवीस ते तीस टक्क्यांपर्यंत आलेला आहे. परंतु सतरा जिल्हे असे आहे की या जिल्ह्यांमध्ये एकूण विम्याचा जो काही हप्ता आलेला आहे संपूर्ण पिकांचा, तो शेतकऱ्यांचा जो काही विमा हप्ता आहे दोन टक्के, या दोन टक्क्यांपेक्षाही कमी आहे. म्हणजेच काय, जेव्हा शेतकरी विम्याचा अर्ज भरतील आणि शेतकरी vima hapta भरतील त्यानंतर सरकारला एकही रुपये या जिल्ह्यांमध्ये विमा हप्त्याच्या स्वरूपामध्ये कंपन्यांना देण्याची गरज नाही. या खरीप हंगामामध्ये सतरा जिल्ह्यांमध्ये सरकारवरती शेतकऱ्यांच्या विमा हप्ता अनुदानाचा एकही रुपयाचा बोजा सरकारवर येणार नाहीये, कारण विम्याचा हप्ता हे चार ट्रिगर काढून टाकल्यामुळं खूपच कमी आलेला आहे. आता त्यापैकी अकरा जिल्ह्यांमध्ये केवळ एका पिकासाठी सोयाबीन असेल, मूग असेल किंवा तूर असेल, या अकरा जिल्ह्यांमध्ये म्हणजे सतरा जिल्ह्यांमध्ये एकही रुपया सरकारला भरायचा नाहीये, संपूर्ण हप्ता शेतकरीच भरणार आहे. आणि अकरा जिल्ह्यांमध्ये केवळ एका पिकासाठी सरकारला हप्ता भरावा लागणार आहे. म्हणजेच शेतकरी जो काही दोन टक्के विमा हप्ता भरणार आहे त्याच्यापेक्षा जास्त विमा हप्ता आलेला आहे. उदाहरणार्थ काही जिल्ह्यांमध्ये तूर असेल किंवा सोयाबीन असेल यांचा हप्ता अगदी तीन टक्क्यांपासून ते दहा टक्क्यांपर्यंत आलेला आहे. परभणी असेल, बीड असेल या जिल्ह्यांमध्ये जवळपास वीस ते पंचवीस टक्क्यांच्या दरम्यान आलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये या पिकांचा दोन टक्के शेतकऱ्यांनी हप्ता भरल्यानंतर उरलेला हप्ता हा सरकारांना भरायचा आहे. म्हणजे केंद्र सरकार त्या निम्मा हप्ता भरेल आणि राज्य सरकार निम्मा हप्ता भरेल. आता सतरा जिल्ह्यांमध्ये सरकारला एक रुपया भरायचा नाही, तसंच अकरा जिल्ह्यांमध्ये केवळ एक पिकासाठी सरकारला हप्ता भरायचा आहे आणि सहा जिल्हे असे आहेत की ज्याच्यामध्ये दोन ते पाच पिकांसाठी सरकारला हप्ता भरावा लागणार आहे. थोडक्यात काय, तर सरकारनं जो काही चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर काढून टाकले त्यामुळं सरकारवरचा विमा हप्त्याचा बोजा हा कमी झालेला आहे. आता रब्बी हंगामाचा जर आपण विचार केला तर रब्बी हंगामात राज्यातल्या चौतीस जिल्ह्यांपैकी एकाही जिल्ह्यामध्ये सरकारला विमा हप्त्याचा एकही रुपया भरण्याची गरज नाही, कारण रब्बी हंगामामध्ये जो काही दीड टक्के विमा हप्ता आलेला आहे त्या दीड टक्क्यापेक्षा एकाही जिल्ह्यामध्ये विम्याचा एकूण हप्ता जास्त नाही. म्हणजे या दीड टक्क्यांपेक्षा एकूण विमा हप्ता कमी आहे की जो शेतकरी भरणार आहे. थोडक्यात काय, तर खरीप हंगामात जवळपास सतरा जिल्ह्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात विमा हप्ता भरावा लागणार आणि rabbi hangam राज्य सरकारवर एक रुपयाचा देखील बोजा येणार नाहीये. यातून आपल्याला असं समजतंय की राज्य सरकारनं पीक विमा योजनेमध्ये जो काही आपल्याला पैसा भरावा लागतो, जो काही आर्थिक बोजा येतो, तो संपूर्ण बोजा काढून टाकण्याचं काम केलंय. आता हे झालं विमा हप्त्याचं. नुकसान भरपाईचा जर आपण विचार केला तर नुकसान भरपाई काढताना उंबरठा उत्पादनाची अट मात्र कायम ठेवली आहे. मग हे उंबरठा उत्पादन कसं काढलं जातं? तर उंबरठा उत्पादन काढताना मागील सात वर्षातील सर्वाधिक उत्पादन असणाऱ्या पाच वर्षाची सरासरी काढली जाते आणि या सरासरीला जोखीम स्तर सत्तर टक्के गृहीत धरून गुणलं जातं आणि ते जे काही उत्पन्न येईल त्याला आपण उंबरठा उत्पादन असं म्हणतो. या उंबरठा उत्पादनापेक्षा जर कमी उत्पादन मिळालं तरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजेच काय, एक तर नुकसान भरपाईचे ट्रिगर कमी केले, शेतकऱ्यांना vima hapta भरायला लावला आणि दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देताना उंबरठा उत्पादनाची अट मात्र कायम ठेवण्यात आली आहे. उंबरठा उत्पादनाच्या अटीतून आपण एवढाच बोध घेऊ शकतो की जर समजा तीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झालं तरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. जर तीस टक्क्यांपेक्षा कमी उत-, नुकसान झालं किंवा उत्पादकता जर तीस टक्क्यांपेक्षा कमी आली तर शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मिळणार नाही, असं सोप्या भाषेत आपल्याला म्हणता येईल. आता राज्य सरकारनं पीक विमा योजनेमध्ये जे काही बदल केले त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.